चोपडा विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेच्या लता सोनवणे ह्या विजयी झाल्या होत्या. त्यांना 78,137 इतकी मते मिळाली होती. तर राष्ट्रवादीचे पराभूत उमेदवार जगदीशचंद्र वळवी यांना 57,608 इतकी मते मिळाली होती. 32,459 मते घेत प्रभाकर सोनवणे तिसऱ्या क्रमांकावर होते. रावेर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे शिरीष चौधरी विजयी झाले होते. त्यांना 77,941 इतकी मते मिळाली होती. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार हरिभाऊ जावळे यांना 62,332 इतकी मते मिळाली होती. 44,841 मते घेत अपक्ष उमेदवार अनिल चौधरी तिसऱ्या क्रमांकावर होते. भुसावळ विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे संजय सावकारे विजयी झाले होते. त्यांना 54,173 इतकी मते मिळाली होती. तर अपक्ष उमेदवार डॉक्टर मधु मानवतकर यांना 21,291 इतकी मते मिळाली होती. 14,918 मते घेत अपक्ष उमेदवार जगन सोनवणे तिसऱ्या क्रमांकावर होते. जळगाव विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे सुरेश दामू भोळे विजयी झाले होते. त्यांना 1,13,310 इतकी मते मिळाली होती. तर राष्ट्रवादीचे पराभूत उमेदवार अभिषेक पाटील यांना 48,464 इतकी मते मिळाली होती. 6,330 मते घेत वंचित बहुजन आघाडीचे शफी अहमद नबी शेख तिसऱ्या क्रमांकावर होते. जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे गुलाबराव पाटील विजयी झाले होते. त्यांना 1,05,795 इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार चंद्रशेखर अत्तरदे यांना 59,066 इतकी मते मिळाली होती. 17,932 मते घेत राष्ट्रवादीचे पुष्पा महाजन तिसऱ्या क्रमांकावर होते. अमळनेर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे अनिल पाटील विजयी झाले होते. त्यांना 93,757 इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार भारतीय जनता पक्षाचे शिरीष चौधरी यांना 95,163 इतकी मते मिळाली होती. 1,909 मते घेत वंचित बहुजन आघाडीचे श्रावण वंजारी तिसऱ्या क्रमांकावर होते. एरंडोल विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे चिमणराव पाटील विजयी झाले होते. त्यांना 82,650 इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार डॉक्टर सतीश पाटील यांना 64,648 इतकी मते मिळाली होती. 24,587 मते घेत गोविंद शिरोळे तिसऱ्या क्रमांकावर होते. चाळीसगाव विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे मंगेश चव्हाण विजयी झाले होते. त्यांना 86,515 इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार राष्ट्रवादीचे राजीव देशमुख यांना 82,228 इतकी मते मिळाली होती. 38,429 मते घेत वंचित बहुजन आघाडीचे मोरसिंग राठोड तिसऱ्या क्रमांकावर होते.
पाचोरा विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे किशोर पाटील विजयी झाले होते. त्यांना 75,609 इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार अमोल शिंदे यांना 73,615 इतकी मते मिळाली होती. 44,961 मते घेत राष्ट्रवादी पक्षाचे दिलीप वाघ तिसऱ्या क्रमांकावर होते. जामनेर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे गिरीश महाजन विजयी झाले होते. त्यांना 1,14,714 इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार संजय गरुड यांना 79,700 इतकी मते मिळाली होती. 2,118 मते घेत राष्ट्रीय जनक्रांती पक्षाचे विजय तन्वर तिसऱ्या क्रमांकावर होते. मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार चंद्रकांत पाटील विजयी झाले होते. त्यांना 91,092 इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार भारतीय जनता पक्षाचे रोहिणी खडसे यांना 79,135 इतकी मते मिळाली होती. 9,751 मते घेत वंचित बहुजन आघाडीचे राहुल पाटील तिसऱ्या क्रमांकावर होते.